नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांना, तुमचा दिवस आनंददायी जावो. तर मित्रांनो, मी आज आले आमच्या शेतावर. बरेच दिवस झाले पाऊस भरपूर लागतोय, त्याच्यामुळे आम्ही आमच्या शेती कामाला सुरुवातही केली आहे आणि दहा ते पंधरा दिवस झालेत आमची जी भात शेतीची लावणीची जी कामं आहेत ती आता ब चांगल्या प्रकारे आमची झाली आहेत आणि आता संपायलासुद्धा येणार आहे. तर म्हटलं एक व्हिडिओ काढूया. आणि मी काही मध्यंतर मेमध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ज्याच्यामध्ये आमच्या शेतातील काही भागांमध्ये तुम्ही बघितलं असेल की छोटे छोटे जे ओहोळ आहेत या भागांमध्ये, तर त्यांना पाणी नव्हतं. पण सध्या दोन दिवस एवढा पाऊस लागतो आहे जाम, ज्याच्यामुळे त्या ओहोळांनासुद्धा भरभरून पाणी सुटल्याने जणू काय एका धबधब्याचं दृश्य तेथे निर्माण झालेलं आहे. तर तेही आपण बघूया. तर मंडळी चला तर बघूया आजच्या दिवसामध्ये आपल्याला काय काय करायला, काय काय बघायला मिळते ते. त्याच्यासाठी व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर पहिल्यांदा आपण इथून आमच्या मांगराकडे जाऊया आणि गुरांना बघूया. बरेच दिवस झाले मांगराकडे गेली नाही, म्हणजे तरबा वगैरे काढायला यायची, पण आमचा जो वाडा जो आहे तो खूप उंचावरच्या भागात आहे, त्याच्यामुळे तिकडे यायलाच दहा मिनटं लागायची. आणि जी शेती आहे ती मेन मेन भागांमध्ये आहे, त्याच्यामुळे खालच्या साईडला शेती आहे आमची, तर तिकडची लावणी करून आम्ही संध्याकाळी घरी जायचो डायरेक्ट. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा आपण वर जाऊया गुरांना बघायला, त्याच्यानंतर बघूया कुठे जायचं आहे ते. मंडळी, ही आमची वाड्याची म्हणजे मांगराची आमच्या पडवी आहे, त्याच्यामध्ये आजोबांनी ही झडी बांधली आहे. तर ही झडी अशासाठी असते की तुम्ही बघू शकता इथे नळे संपलेले असतात आणि पुढे पावसाला म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते आतमध्ये येऊ नये म्हणून ही झडी लावली जाते. ही घरांमध्ये पण लावले जाते, म्हणजे माटवामध्ये वगैरे, पण आता कोण अशा प्रकारे बनवून लावत नाही. हे जे रेडीमेड असतं असा पत्रा मिळतो ते लावतात. तर या साईडला पत्राच लावला आहे आम्हीसुद्धा, फक्त इथे फक्त पडवीला ही झडी लावायची आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारची असते. हे जे तुम्हाला काट्या दिसत आहेत, ह्या आपण नारळाचं झाड आहे त्याच्या पिढ्यांपासून हे बनवलेलं आहे. आणि इकडेही आमची लाकडं भरून ठेवलेली आहेत. आणि जो आमचा मांगर आहे तो बघू शकता तुम्ही, हा जुना मांगर आहे, तो मातीच्या मातीपासून बनवलेला आहे.
आपण आता वाड्याचा मागचा भाग बघून घेऊया. चारही साईडला झडी बांधलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दिसणार. इकडे सगळं पावसामुळे हे सगळं हिरवंगार झालेलं आहे. मे महिन्याच्या टायमिंगला जे सगळं मोकळं असतं ते आता मस्तपैकी निसर्गाने भरभरून हिरवंगार असं नटलं आहे. हा जो आमचा तरवा दिसतोय तो आम्ही श- म्हणजे शेवट पेरला आहे, सगळ्यात एकदम शेवट जो तरवा पेरला आहे त्याच्या एकदम चार पाच दिवसानंतर पेरला आहे, त्याच्यामुळे हा जरा छोटा आहे. सो आता तीन चार दिवस हा आम्ही काढणार नाही, हा शेवट. बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे आमची सगळी जी लावणी आहे ती करून झालेली आहे. दोन दिवस झाले जो पाऊस लागून जातोय मोठा, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता लावणी केलेली तरव्याची काय अशी म्हणजे अवस्था झाली आहे ती. जे अवे आहेत ते पूर्णपणे पडले आहेत, त्यांची दिशाच फिरली आहे सगळीकडून, कारण की तिकडून जे वाहतं पाणी येतं आहे ते डायरेक्ट सरळ या वापल्यांमध्ये आलं आहे, त्याच्यामुळे यांची अवस्था अशी झाली आहे.